नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात वंचित घटकांसाठी जनता दरबाराचे आयोजन सव्वीस जुलैला करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी तसंच विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. पाहूया याबद्दल सविस्तर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे सर्वांना घटनात्मक अधिकार मिळाले आहेत. सामान्य माणसाला मिळालेले अधिकार अबाधित राहिले पाहिजे. आज लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी म्हणून जे अधिकार आपल्याला प्राप्त झाले आहेत ते वंचित घटकांच्या, जनतेच्या सेवेसाठी, त्यांचे भविष्य घडविण्यासाठी आहेत. समाजातील वंचित घटकांच्या अडीअडचणी दूर करून त्यांना न्याय मिळवून देणे हेच आपले कर्तव्य असल्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे सांगितले. पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात वंचित घटकांसाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या जनता दरबारात दोनशे पेक्षा जास्त तक्रारी, निवेदन नागरिकांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्यासमोर मांडले. पालकमंत्र्यांनी देखील तात्काळ दखल घेत अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करत अनेकांचे प्रश्न सोडविले. पालकमंत्री पुढे म्हणाले की वंचित घटकांसाठी जो जनता दरबार आयोजित केला गेला आहे हा एक ऐतिहासिक दिवस ठरणार आहे. आपल्याला वंचित समाजाच्या प्रत्येक घटकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करायचे आहे. वंचित घटकांना न्याय देणे हे आपले कर्तव्य आहे. परंतु आपण जनतेच्या अडीअडचणी सोडवत नसल्याने त्यांना जनता दरबारामध्ये येऊनच न्याय मागण्याची वेळ येत असेल तर प्रत्येकाने याचा गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. आजच्या दरबारात नागरिकांनी एखादा दाखला मिळत नाही, जमिनीवर अतिक्रमण झाले आहे असे आपणाला लहान वाटणारे प्रश्न, परंतु त्यांच्या आयुष्यामधील ते महत्त्वाचे आहेत. परंतु असे प्रश्न देखील आपण सोडवू शकत नसू तर ही बाब प्रशासन म्हणून योग्य नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हे सरकार पारदर्शक आणि लोकांचे आयुष्य घडवणारे सरकार आहे. लोकांच्या हिताचे निर्णय घेऊन त्यांचे आयुष्य सुखकर करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असणार आहोत. आज जे निवेदन, तक्रारी प्राप्त झालेले आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर सोडवाव्यात. या तक्रारी पुन्हा माझ्याकडे येणार नाहीत याची संबंधित विभाग प्रमुखांनी गांभीर्याने दखल घ्यावी. आजच्या दरबाराच्या माध्यमातून वंचित घटकांचे अनेक प्रश्न सुटणार आहेत, परंतु काही प्रश्न हे धोरणात्मक असल्याने ते शासनाकडे पाठविले जाणार असून पालकमंत्री म्हणून त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी करणार असल्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आवर्जून सांगितले. पालकमंत्री म्हणून मी नेहमीच आपल्या जिल्ह्यात नवनवीन प्रयोग करण्यावर भर दिला आहे. प्रशासनामध्ये ए आयचा प्रभावी वापर हा प्रयोग आता इतर जिल्ह्यांमध्ये देखील अंगीकारला जात आहे. आजच्या जनता दरबाराची देखील नक्कीच दखल घेतली जात असून काही दिवसांनी हा पॅटर्न इतर जिल्ह्यात देखील राबविण्यात येईल, असेही ते म्हणाले. पालकमंत्री नितेश राणे यांचा माध्यमांशी झालेला संवाद पाहू.
आज आमच्या वंचित समाजाचे सिंधुदुर्गाचे आमचे सगळे ने नेते मंडळी, कार्यकर्ते हे सगळेजण आपल्या आपल्या पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वंचित समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना न्याय भेटले पाहिजे यासाठी ते सगळेजण एकत्र आले. त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला संपर्क केला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आपल्या जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या समाजाला आम्ही एकत्र करतो, आपण जिल्ह्याचा प्रशासन आणि जिल्ह्याचे प्रशासनाचे सगळे सहकारी त्यांना एकत्र करा आणि आमच्या प्रश्नाला आपण न्याय द्या, अशी आमची चर्चा झाली. आजची तारीख ठरलेली, त्याप्रमाणे गेली चार तास प्रत्येकाने आपलं आपलं निवेदन आमच्याकडे आज दिले. त्या निवेदनानुसार काही गोष्ट काही निवेदनाला आम्ही तात्काळ आम्ही त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. काही धोरणात्मक बाबी आहेत जे मंत्रालय स्तरावरून आमच्या माध्यमातून सोडवल्या जातील. काही निधी अभावी काही गोष्टी आहेत जे मी मा पालकमंत्री म्हणून माझ्या यादीमध्ये आम्ही घेतलेल्या आहेत आणि म्हणून एक चांगलं सकारात्मक वातावरण किंबहुना एक आ सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक आदर्श महाराष्ट्रासमोर आज उभा केलेला आहे, जिथे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्याच वंचित समाजाच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन समाजहितासाठी आज जिल्हा प्रशासनाबरोबर सरकारबरोबर खांद्याला खांदे मिळून आपल्या आपल्या समाज बांधवांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, माझ्या वैयक्तिक माझ्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करतो. हाही विश्वास देतो की त्यांची त्यांनी ज्या ज्या अपेक्षा, ज्या ज्या जबाबदाऱ्या, जे जे निवेदनं आमच्याकडे दिलेले आहेत ते जिल्हा प्रशासन असो, राज्य सरकार असो, जिल्ह्याचा पालकमंत्री असो, आम्ही सगळेजण प्रामाणिक पद्धतीने त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देऊ हा विश्वास या निमित्ताने त्यांना देतो.